मित्रांनो, एक चांगली बिनजोड झाली आणि नक्कीच गुलाल घेतले बावले आतिश शेट आहे. शेट नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
अजिंक्य निकम.
कुठनं आल्या?
खार्डीगाव.
आज कोण कोण होतं पैऱ्याला?
लकी आणि कन्हैया.
असं, आणि विरुद्ध गाडी?
विरुद्ध गाडी आपली सोनार पाटशी.
ओके, म्हणजे एक चांगली बिनजोड झाली. काय सांगाल, कशी पळाली गाडी?
आमचे दोन गुलाल झाले.
हा.
लकीने दोन गुलाल केले आहेत आमच्या. पहिली गाडी भारत आणि रॉकी होती.
असं, म्हणजे एक चांगली गाडी झाली अगोदरची पण आणि आताची पण. कोणाची नाव गाडी बोलता आपली?
कैलासवासी सूर्यकडे मुलवर गाडी.
ओके, आणि आजचा जो पैरा होता त्याच्याबद्दल काय सांगाल, कारण का चांगली गाडी पळाली.
तो पण आमच्या एक नात्यातलाच बैल आहे.
आणि आज तुमच्या सोबत बरीचशी लोक आपल्याला बघायला भेटतात आणि मित्रमंडळी.
आमचा.
काडी गाव येते का? पूर्ण गावाचा आनंद आहे नाही का?
हा.
आजच्या दिवशीचा महत्व किती आहे गुलालाचं, कारण का आज रामनवमी आणि रामनवमी निमित्त एक चांगला मैदान झाला.
आम्हाला तर विश्वासच होता बैलावरती की बैल आमचा काय करेल. त्यांनी आज सिद्ध केलं आमच्या.
आणि एक ढाल पण भेटली, या ढालीचं महत्व किती आहे तुम्हाला?
ढालीचं मत आमची पहिली ढाली.
मस्त, म्हणजे एक चांगला आजचा आनंद असेल घरात पण. दादा, कसं वाटतं आज ढाल भेटले आणि एक चांगला गुलाल?
आता आनंद तर खूपच झाला. पहिली थाल भेटली म्हणजे आमची पूर्ण आनंदाचा दिवस आहे.
नक्की दादा, शुभेच्छा शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
धन्यवाद.